काय चाललं आहे, बरे आहेत का? तर थोडासा आराम झाला माझा, म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा. आता चहा वगैरे बनवायचा आहे थोड्या वेळाने, पण चाललो तर आम्ही आपल्या शेजाऱ्याच्या इथं कोथिंबीर आणायला रानामधून. तर चला, आणि हा पाण्याचा पाट आहे, आता सध्या काही पाणी नाही आहे याला. आता उतरते मी याच्यामधून. चाललो कोथिंबीर आणायला. मच्छी आणली, दादाला पाठवलं होतं मच्छी आणायला जा म्हणून, गेले होते शेवगावला, आलेत मग आता मच्छी घेऊन. ऊन पडलेलं आहे चांगलंच, डोक्यावर घेतलं आहे वडणी. इकडे आपल्या शेजाऱ्यांचं घर, इकडे बकऱ्या वगैरे बांधत असतात ते रात्रीचे, करडं आहेत त्याच्यामध्ये. तर चला जातोय कोथिंबीर आणायला आता मस्तपैकी असं. चल चल. तर इकडे आपल्या शेजाऱ्याचा ऊस लावलेला आहे आणि या ऊसामध्येच कोथिंबीर लावलेली. तर सकाळी सांगत होत्या त्या लता अक्का कोथिंबीर घेऊन या, आपली इथं आहे कोथिंबीर. तर चाललं आता, त्या काही घरी नाही आहेत, गेल्यात बकऱ्या सांभाळायला शेतामध्ये. हे इथून इकडं आपलं रान, तुरीचं तुरी काढलेलं आहे. गा थांबले जरा सावलीला. कुठं कोथिंबीर दिसते इकडे? काय चाललंय? आले आले. कुठं आहे कोथिंबीर? काय ही दिसते वाटतं इकडं. ती ती जाय ना तू. बरं चाल मी येते. ती तिकडे, हे इकडं कोथिंबीर आहे. चाललं तिथून बांधावून, बांधा बांधावरून चालली आहे मी कोथिंबीर आणायला.
इकडं ऊस लावलेला आहे, इकडं इकडं पण ऊस लावलेला आहे. हे छोटा छोटा आहे, मोठा आहे जरा. आणि ही इथं कोथिंबीर मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. मस्तपैकी कोथिंबीर आहे लावलेली लता अक्कानी. तर म्हटलं या घेऊन कोथिंबीर तुम्हाला. तर मग आलो आहे आता आम्ही इथं. हे बघा ऊसामध्ये मस्त अशी कोथिंबीर लावली, छान आली. बरीच लावली होती पण आता संपत आली. हे इकडं पण आहे छान अशी. घ्या का
तिथं औषध मारलेलं
कुठं ते म्हणे माहीत नाही मारलं काय,
तिथं काय आणतो की सोडून दिले
एवढं सोडलंय म्हणे, काय माहिती.
साऱ्याच्यावर मारलं.
नाही घ्यायची का मग? औषध मारलंय, औषध मारलेलं म्हणे झाले आठ दिवस. ऊसावर औषध मारलेलं म्हणे आठ दिवस झाले. मग कोथिंबीर घ्यायची. आई घाबरती म्हणते घेऊ का नको, घेऊ का नको, औषध मारलेलं. बस झाली, घेतली का? चल.
बर बर फवारा आणलाय, फवारा धुवून काढू आता.
काय केलंय? चला घेतली थोडीशी, दाखवूया का? बघू हातात माझ्या. हवी एवढी घेतली कोथिंबीर, बस झाली, दोन दिवस जाईन आईला. धर.
मग आता बाई म्हणती फवारा नाही आणला, आणलाय ना फवारा, हे काय.
हं. तर चला आणली कोथिंबीर, आईकडे दिली, आई घेऊन गेली घरी कोथिंबीर. आता मी पण चालले. आता वाजले साडेचार, आता स्वयंपाकाला लागावं लागेल, स्वयंपाक करावा लागेल आता. आपलं लवकर स्वयंपाक केलेला बरा, मग लाईट नसते ना, डीम लाईट असते इकडं गावाकडं, मग अंधारात काही दिसत नाही काही नाही, त्याच्यामुळं मग आपलं लवकरच स्वयंपाक करून घेतलेला बरा. तिकडे मशीन आलं आहे, तुरीचं खळं चाललं आहे तिकडं, वाजतंय तिकडं. तर चला साडेचार वाजलेत आता, चूल पेटीते आणि स्वयंपाकाला लागते. पहिला चहा करते, चहा पिते, मग स्वयंपाकाला सुरुवात करायची. आपली भाकरी, थोडासा भात बनवायचा, मच्छीचं कालवण करायचं आणि मच्छी फ्राय करायची थोडीशी.
काय काय झालं? हा काय रे, काय झालं? कुठे गेला होता? हा गप. तर चला चूल पेटून चहा ठेवते आता.